मराठ्यांचं साम्राज्य असलेल्या पुण्यातील शनिवारवाड्यात भूतांचं साम्राज्य आहे असं म्हटलं जातं. काही स्थानिकांनी तिथे काका मला वाचवा अशा किंचाळ्या ऐकल्या आहेत. या विदारक किंचाळ्यामागचं रहस्य तुम्हाला माहीत आहे का? मित्रांनो, मराठा साम्राज्याला यशोशिखरावर नेणारे बाजीराव पेशवे यांनी 1746मध्ये शनिवार वाडा महालाची बांधणी केली. हा वाडा पुण्यात आजही उभा आहे. सन 1818पर्यंत हा वाडा पेशव्यांच्या अधिकार क्षेत्रात राहिला. त्यानंतर या महालाचा मोठा हिस्सा आगीत जळून गेला. या वाड्याचे अनेक असे रहस्य आहेत जे आजही अनुवर्तित आहेत. ही आग कशी लागली हे सुद्धा आजपर्यंत न उलगडलेले कोडे आहेत. पण इतकेच नाही तर तेथील स्थानिकांनी लोकांच्या मते या महालात दर अमावस्येला एक हाक ऐकू येते, ती म्हणजे काका मला वाचवा. हा आवाज त्या व्यक्तीचा आहे ज्याची महालात निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर त्याचे प्रेत नदीत सोडून देण्यात आले होते. असे म्हणतात की पेशवा बाजीराव यांच्या मृत्यूनंतर शनिवारवाड्यात राजनैतिक अवस्थेचे वातावरण होते. यामुळे डावपेच आणि सत्तेची लालसा यामुळे 18व्या वर्षी नारायणराव पेशवे यांची हत्या शनिवारवाड्यात करण्यात आली. असे म्हणतात की नारायणराव आजही त्यांचे काका राघोबा यांना मदतीसाठी बोलवताना आवाज देतात, काका मला वाचवा. नारायणराव हे नानासाहेब पेशवे यांचे सर्वात लहान पुत्र होते. बाजीराव पेशवानंतर त्यांचे थोरले पुत्र नानासाहेब पेशवा यांना गादीवर बसवले गेले. नानासाहेब पेशवा यांना तीन मुले होती, विश्वासराव, माधवराव आणि धाकटे नारायणराव. पानिपत युद्धानंतर खचलेल्या नानासाहेबांचा आजारपणामुळे मृत्यू झाला. त्यांचा मोठा मुलगा विश्वासराव पानिपत लढाईत मारला गेला होता. वंशपरंपरेमुळे नानासाहेबांची गादी त्यांच्या दुसऱ्या मुलाला म्हणजेच माधवराव यांना मिळाली, परंतु त्यांचाही 27व्या वर्षी मृत्यू झाला. नारायणरावांच्या दोन भावांच्या मृत्यूनंतर त्यांना पेशवा बनवण्यात आले होते. नारायणराव पेशवा तर बनले, पण कमी वय असल्यामुळे त्यांना रघुनाथराव म्हणजेच राघोबा यांना त्यांचा संरक्षक बनवण्यात आले आणि शासन संचालकाचे कारभारही राघोबा यांच्याच हातात होता. पण या व्यवस्थेमुळे राघोबा आणि त्यांची पत्नी आनंदीबाई फारसे खुश नव्हते. त्यांना सत्तेवर पूर्ण अधिकार हवा होता. रघुनाथराव यांची नाराजी माधवराव यांना सुद्धा माहीत होती. त्यामुळेच रघुनाथराव यांना कैद करून बदामी महालात ठेवले होते. माधवरावांच्या मृत्यूनंतर रघुनाथराव यांनी डाव साधत शनिवार वाड्याचे सुरक्षारक्षक सुमेर सिंह गारदी, जे भिलाचे सरदार होते, त्यांना नारायणराव यांना ताब्यात घेण्याचा हुकूम दिला. पण या पत्रातून मजकूर आनंदीबाईंनी बदलून नारायणरावांस धरावेऐवजी नारायणरावांस मारावे असा केला. मराठीतील धचामा करणे ही म्हण याच प्रसंगावरून प्रचलित झाली. सुमेर सिंग गारदी यांनी नारायणराव यांचे संबंध चांगले नव्हते. त्यामुळे सुमेर सिंहने नारायणरावांवर हल्ला केला. नारायणराव काका मला वाचवा असे ओरडत शनिवार वाड्यात पळत होते आणि ते त्यांचे अखेरचे शब्द ठरले. गार्दीने तलवारीने वार करत नारायणराव यांचे प्राण घेतले. असे म्हणतात की आजही नारायणराव यांचा आत्मा शनिवार वाड्यात आहे आणि ते मदतीसाठी काका मला वाचवा हाक देत आहेत. त्यामुळे सायंकाळी शनिवार वाडा बंद केला जातो. रात्री शनिवार वाड्यात प्रवेश दिला जात नाही.